पुढची बातमी आहे सोलापूरमधून. सोलापूरच्या police प्रशिक्षण केंद्रातील एकशे सत्तर प्रशिक्षणार्थी पोलिसांना विषबाधा झाली आहे. विषबाधा झालेल्यांपैकी पंधरा जणांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. प्रशिक्षणार्थी पोलिसांना अन्नातून ही विषबाधा झाली असल्याची प्राथमिक माहिती ही आता समोर येते. police प्रशिक्षण केंद्रामध्ये जवळपास एक हजार तीनशे पन्नास प्रशिक्षणार्थी हे प्रशिक्षण घेत आहेत. यापैकी जवळपास एकशे सत्तर जणांना पहाटे उलटी आणि मळमळीचा त्रास सुरू झाला, तर पंधरा बाधितांना ॲडमिट करण्यात आलं असून उर्वरित लोकांना प्रकृती स्थिर असल्यामुळे आता प्राथमिक उपचारानंतर सोडण्यात आल्याची माहिती आहे. दरम्यान या संदर्भात police प्रशिक्षण केंद्रातील प्राचार्य विजयकुमार चव्हाण यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
solapur police प्रशिक्षण केंद्रामध्ये काही प्रशिक्षणार्थी जे police आहेत त्यांना अन्नातून विषबाधा झाल्याचं प्रकरण समोर येतं. या संदर्भात विजयकुमार चव्हाण सर आहेत. सर, नेमकं काय झालं आपण स्पष्टीकरण द्या फक्त.
police प्रशिक्षण केंद्र solapur येथे जवळपास तेराशे पन्नास विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहेत. त्यातले आज सकाळी साडेसहाच्या आसपास काही विद्यार्थ्यांना मळमळ जाणवल्याने आपण त्याचा आढावा घेतला असता जवळपास टप्प्याटप्प्याने एकशे सत्तर मुलांना मळमळ होत असल्याचं जाणवलं. त्यानंतर प्रतिबंधात्मक उपाययोजना, प्रिकॉशन्स म्हणून आपण त्यांना सिव्हिल hospital येथे आणलेलं आहे.